करवीर तालुक्यातील चिंचवडे प्राथमिक शाळेतील माजी विद्यार्थ्यांनी वर्गणीद्वारे सुमारे 4 लाख रुपये जमा करण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. त्यातून विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका, कॉम्प्युटर लॅब आणि वृक्षारोपण केलं जात आहे. या आवाहनाला प्रतिसाद देत पहिल्या टप्प्यात 1 लाख रुपये लोकवर्गणी जमा झाली आहे. करवीर तालुक्यातील चिंचवडे इथं जिल्हा परिषदेची 1956 सालची स्थापना असलेली प्राथमिक शाळा आहे. या शाळेमध्ये नवनवीन सुविधा उपलब्ध करण्याच्या हेतूनं स्थापनेपासूनचे शेकडो माजी विद्यार्थी एकत्र आलेत आणि शाळेकडं पाठीमागे वळून पहा हा उपक्रम हाती घेतलाय. माजी विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलन, जेवणावळीच्या खर्चाला फाटा देऊन विधायक उपक्रम हाती घेतलाय. शाळेसाठी 4 लाख रुपये जमा करण्याचं उद्दिष्ट ठेवलं असून या पैशातून विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका तयार करणं, सुसज्ज डिजिटल कॉम्प्युटर लॅब तयार करणं आणि गावांमध्ये वृक्षारोपण करणं असे उपक्रम हाती घेतले आहेत. वृक्षारोपणासाठी रोटरीनं 250 झाडं दिली आहेत. त्या झाडांना संरक्षण जाळी बसवली आहे. श्रमदानातून झाडं लावून गावात स्वच्छता केली जाते. विद्यार्थ्यांच्या आवाहनानुसार 1 लाख रुपये लोकवर्गणी जमा झाली असून यातून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात ग्रामस्थांनी सहभाग घेतलाय. यावेळी गणेश पाटील, विलास पाटील, सरदार पाटील, प्रकाश पाटील, प्रकाश देसाई, दीपक पाटील, रवींद्र पाटील, दिनकर सुतार, मारुती सुतार, शरद गुरव, लहू गुरव यांची मनोगत झाली. मेळाव्याला सरपंच तेजस्विनी तडुलकर, सदस्य सरदार पाटील, सुनीता पाटील, पंडित पाटील, शाळा समिती अध्यक्ष परशुराम पाटील, उपाध्यक्ष उमा कांबळे, सरदार तडुलकर यांच्यासह माजी विद्यार्थी उपस्थित होते.